छान असं आमचं SPROUTED KAJU आणि हळसाणे घालून तोणाक बनलेला आहे. पाहू शकता घमघमाट सुटलेला आहे, मस्त अशी तोणाक तयार झालेला आहे. घोडकाचं पण तोणाक असं म्हणतात गोव्यात. आता हे उतरून घेऊया आम्ही. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आज आपण गोवन पद्धतीची एक घोडकांचे तोणाक अशी रेसिपी बनवणार आहोत. घोडका म्हणजे SPROUTED KAJU आणि त्यांचं तोणाक बनवूया. आणि ते काजू मे महिना संपता संपता पाऊस येतो, त्यावेळी जे झाडावर असतात काजू, खाली पानात असतात ते काजू कंटिन्यू 8 दिवस पाऊस पडला की ते रुजून येतात आणि त्यांना असे हे कोंब येतात. हे पहा, असे हे कोंब येतात आणि मग त्यांचं रूपांतर असं असं होतं, जास्त मोठा कोंब येतो आणि नंतर असं हे येतं, त्या मोठा कोंब येतो आणि त्याच्यातून ही बी बाहेर येते. त्याला SPROUTED KAJU म्हणतात आणि त्याचंच मी आज तोणाक बनवून दाखवणार आहे. हे पहा, माझ्याकडे एवढे आहेत आणि आम्ही आमच्या काजूच्या बागेतून एवढे घोडका आणलेली आहेत. ही SPROUTED KAJU असे म्हणतात, हे आणलेले आहेत. आणि चला तर मग आम्ही घोडकांचे हे तोणाक बनवूया. घोडकाचं तोणाक बनवण्यासाठी ही पहा घोडका घेतलेली आहे आणि लाल चवळी घेतलेली आहे, म्हणजे गोव्याच्या भाषेत यांना हळसाणे म्हणतात. ते 1 वाटी घेतलेले आहे, भिजून आता ते 2 वाटी झालेले आहे. पाव चमचा गूळ घेतलेला आहे, घरगुती गरम मसाला 3 चमचे घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, 2 कांदे घेतलेले आहे बारीक चिरून, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे आणि वाटणासाठी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे 1 वाटी, 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक उभा पातळ चिरलेला कांदा आणि सुपारी एवढी चिंच आणि ओली कोथिंबीर. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 2 चमचे तेल घालूया. तेल तापलेलं आहे, त्याच्यात कांदा घालूया, लसूण, आलं. कांदा 2 मिनिटं परतून घेऊ. 2 मिनिटं कांदा परतून घेतलेला आहे. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया. सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. खोबरं सोनेरी रंगावर मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता ते आम्ही उतरून थंड व्हायला ठेवूया.
चुलीवर एका मातीच्या पातेल्यात एक तांब्या पाणी तापत ठेवलेलं आहे, त्याला एक उकळी येऊ दे. जे हळसाणे आहेत ते धुवून आम्ही उकडत ठेवूया. पाणी पण व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही हे हळसाणे घालूया. हळसाणे आम्ही 10 मिनिटं अर्धे कच्चे शिजून घेऊया. नंतर आम्हाला त्याच्यात घोडका घालायची आहे. ही पहा, घोडका ना अशी छोटे छोटे रोप येतात, ते रोप असे काढून टाकायचे, फक्त त्याच्या पाकळ्या घ्यायच्या. अशा पद्धतीने सर्व घोडका आम्ही साफ करून घेऊया. ही पहा, कीड पण लागते त्या घोडकांना, अशी कीड लागलेली आहे ती बाहेर अशी फेकायची. आणि सर्व आमची घोडका साफ करून झालेली आहेत. आता ती व्यवस्थित धुवायची, त्यांना डिंक असतो. 10 मिनिटं हसाणे आम्ही शिजवून घेतलेले आहेत आणि अर्धे कच्चे शिजलेले आहेत. त्याच्यात आम्ही बारीक चिरून ठेवलेला कांदा घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि ही सर्व घोडका घालूया. पुन्हा 10 मिनिटं शिजवून घेऊया. हसाणे आणि घोडका उकडेपर्यंत आम्ही हे वाटण वाटून घेऊया. त्याच्या आधी छोटी सुपारी आहे तेवढं चिंच घालूया, अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे घरगुती गरम मसाला. आणि आता हे वाटून घेऊया. वाटण आमचं गंधासारखं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता ते आम्ही काढून घेऊया. छान आपली घोडका पण शिजलेली आहे आणि त्यांचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि आता त्याच्यात आम्ही हे वाटण घालूया. त्याच्यात वाटणाचं पाणी ॲड करूया. एवढीच पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळ करायचं नाही तोणाक हे, मग छान लागतं. आणि त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया आणि अर्धा चमचा गूळ घालूया.
अगोदर आम्ही मीठ घातलेलं, अजून थोडं मीठ घालूया अंदाजाने आणि 2 मिनिटं एक उकळी काढूया. छान असं आमचं स्प्राउटेड काजू आणि हळसाणे घालून तोणाक बनलेला आहे. पाहू शकता घमघमाट सुटलेला आहे, मस्त अशी तोणाक तयार झालेला आहे. घोडकाचं पण तोणाक असं म्हणतात गोव्यात. आता हे उतरून घेऊया आम्ही. आज आम्ही गोव्याच्या पद्धतीने घोडकाचं तोणाक बनवलेलं आहे आणि हे स्प्राउटेड काजू आहेत हे, आणि त्यांचं पण तोणाक म्हणतात. आणि हे चपाती बरोबर छान लागतं, भाकरी बरोबर छान लागतं. आणि हे स्प्राउटेड काजू आहेत ना, हे फक्त जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच भेटतात. हे स्प्राउटेड काजू जूनच्या पहिल्या आठवड्यातच बाजारात येतात, नाहीतर काजूच्या बागेत भेटतात. पहिला पाऊस पडतो आणि कंटिन्यू 8 दिवस पाऊस पडायला पाहिजे, मग या बियांना कोंब येतात आणि त्यांनाच स्प्राउटेड काजू म्हणतात. त्याचंच मी तोणाक बनवलेलं आहे. कसं झालं नक्की कमेंट करून सांगा आणि या खायला. आता मी चपाती घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर मी खाऊन दाखवते. या खायला. अप्रतिम अशी चव झालेली आहे. तुम्ही पण कुठेतरी बाजारात अशी स्प्राउटेड काजू भेटले तर आणा आणि असं तोणाक बनवा. त्याच्यात सफेद वाटाणे घातले तरी चालतील, मूग घातले तरी चालतील, हळसाणे भेटले तर घाला आणि असं बनवा. आणि आजची आमची रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.